TV network.
दरवर्षीप्रमाणे आता 21 वर्ष पूर्ण झाले या कार्यक्रमाला. आम्ही ख्रिस्ती बांधव लोकांना नाताळ निमित्त हे सर्व वाटप करतो. रवा, मैदा, घी, साखर आणि चणा डाळ असे 5 पदार्थाचं पॅकेज एक देतो, गोड पदार्थ बनवण्यासाठी क्रिसमसचं.
सर, किती लोक होते सर या वाटप कार्यक्रमात?
हजारो लोकांना देतो. आता यावर्षी आणि लोक वाढले आहेत जास्त. हर वर्षी 100-200 लोक वाढत जातात आणि त्याप्रमाणे मग जर शॉर्ट झालं की मग त्यांना 1-2 दिवसानंतर त्यांना परत बोलून सामान देतो आम्ही.
जनतेला काय शुभेच्छा द्याल सर याबद्दल?
या नवीन वर्षाचं 2024 आणि क्रिसमस लोकांचा चांगला जावा, भरभराटीचा जावा आणि सर्वांना शुभेच्छा, नातालच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
मदर टेरेसा फाऊंडेशनतर्फे हेवन मेंडिस, जॉन डेनिस आणि त्यांच्या सहकार्यातर्फे 21 वर्ष हा कार्यक्रम रेग्युलर होतोय. ख्रिसमसच्या निमित्ताने लोकांना शुभेच्छा देणे आणि नुसतं तोंडी शुभेच्छा न देता त्यासाठी घरामध्ये काहीतरी गोड बनवण्यासाठी छोटीशी एक मदत, एक टोकन म्हणून हा कार्यक्रम केला जातो. आणि एखादा कार्यक्रम 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष करणं आणि 21 वर्ष करणं फार मोठं आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमाला किती गर्दी आहे आणि डिसिप्लिन वे, ज्या परफेक्टनेस आणि डिसिप्लिन हे कार्यक्रम होतो, खरोखरच चांगली गोष्ट आहे. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सर्व बंधूंना, भगिनींना ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो आणि हॅपी न्यू इयर पण म्हणतो. येणारा वर्ष त्यांच्या जीवनात सुख, शांती, समाधान, स्वास्थ्यपूर्ण लॉंग लाईफ त्यांना मिळो, हीच प्रभूच्या चरणी प्रार्थना.
खासदारांची उपस्थिती नव्हती सर आज, काय बोलणार त्याबद्दल?
नाही, आज खासदारांचं पार्लमेंट सेशन चालू आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळे खासदार इथे आले नाहीत. नाहीतर खासदार मॅक्झिमम कार्यक्रमाला यावेळेला असतातच असतात, पण त्या पार्लमेंटची सेशनची डेट आपल्या हातात नसते, त्यामुळे आज ते येऊ शकले नाहीत. पण त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि मला वाटतं त्यांच्या शुभेच्छांपेक्षा इम्पॉर्टंट ते जे कंटिन्युअसली लोकांसाठी ते जे काम करत आहेत, ते काम ते जनतेच्या चरणी अर्पण करत आहेत. इथे आता 6.5 एकरचं थीम पार्क, इकडचे फेरी जे तुमचे फर्निचरवाले होते त्या सर्वांना घालवून, अनऑथोराईज लोकांना घालवून लोकांसाठी ऑथोराईज वैदिक थीम पार्क बनवण्याचं काम 6.5 एकरचं <coughs> खासदार गोपाळ शेट्टी यांच्या माध्यमातून होत आहे. आणि या मालवणी परिसरामध्ये 20 एकरची विविध मैदानं, गार्डन डेव्हलप करण्याचं त्यांनी ठाणलेलं आहे आणि येणाऱ्या 6 महिन्यात याच्यातले मॅक्झिमम पूर्ण सुद्धा होतील. बाजूला गायकवाड नगर आहे, तिथे जवळजवळ 14 करोड रुपये खर्च करून संपूर्ण पाण्याची पाईपलाईन आपण बदलली आणि त्यांचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. माडामध्ये पण इथे MHB कॉलनीत बऱ्याच सोसायट्यांचे लादीकरण, ड्रेनेजचं काम चालू आहे. तर मला वाटतं वेगवेगळ्या माध्यमातून आम लोकांच्या समस्या नजरेसमोर ठेवून खासदार गोपाळ शेट्टी ते काम करत आहेत आणि म्हणून ते जरी आज इथे नसले तरी त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांचं कार्य या लोकांच्या मदतीसाठीच नेहमीच चालू राहील.
मदर टेरेसा फाऊंडेशन द्वारा आमचे मित्र हेवन मेंडिस, जॉन डेनिस गेल्या 21 वर्षापासून हा इथे क्रिसमसच्या अगोदर धान्य वाटपचा कार्यक्रम करतात, ज्याच्यामुळे जे गरीब बांधव या ठिकाणचे आपल्या घरामध्ये सण साजरा करू शकत नाही त्यांना अन्नधान्याची मदत करतात आणि याद्वारे ते संपूर्ण या ठिकाणच्या समाजाला एक मेसेज देतात का हा क्रिसमस आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचं हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करावा याच्यात.
आम्ही डिसिप्लिन ठेवणार.